छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ग्रामपंचायतींनी आतापर्यंत त्रेपन्न कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये एवढी मालमत्ता कर आणि पाणीपट्टीची वसुली केली आहे. यासाठी राबवण्यात आलेल्या विशेष मोहिमेला जिल्हाभरात उत्तम असा प्रतिसाद बघायला मिळतो आहे.
मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या आदेशाने यंदा करवसुलीसाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेसाठी तीस विस्तार अधिकाऱ्यांची नोडल अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली असून प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी ग्रामसेवक आणि पाच ते सहा कर्मचाऱ्यांचे पथक नेमले. करवसुलीमध्ये एकतीस मार्चपर्यंत उत्कृष्ट काम करणाऱ्या प्रत्येक तालुक्यातील पाच जणांचा सत्कार केला जाणार आहे. यामध्ये सरपंच, ग्रामसेवक, गटविकास अधिकारी व अन्य कर्मचाऱ्यांचा नागरिक आणि वसुली अधिकारी या दोघांचाही वसुली मोहिमेत citizen connect app, Q R code अर्थात ऑनलाईन पद्धतीचा वापर करण्यास सूचना देण्यात आल्या आहे. कर न भरणाऱ्या नागरिका व आस्थापनाविरोधात दंडात्मक कारवाई केली जात असून वारंवार नोटीस देऊनही कर न भरणाऱ्या आस्थापनाला सील करण्यात येण्याच्या सूचना देण्यात आल्या. ग्रामपंचायतीकडे एक कोटी अठ्ठावन्न लाख एकाहत्तर हजार रुपये पाणीपट्टीची थकबाकी तर मालमत्ता कराची तीन कोटी बत्तीस लाख बत्तीस हजार रुपये एवढी थकबाकी होती. दुसरीकडे आठशे सत्तर ग्रामपंचायतीकडे सन दोन हजार तेवीस चोवीस चालू आर्थिक वर्षात सतरा कोटी पंचवीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये पाणीपट्टी व मालमत्ता कराची त्रेचाळीस कोटी बेचाळीस लाख सव्वीस हजार रुपये एवढी मागणी आहे. यापैकी पंधरा कोटी सत्याहत्तर लाख सोळा हजार रुपये पाणीपट्टी तर अडतीस कोटी सहा लाख त्र्याण्णव हजार रुपये मालमत्ता कराची वसुली झाली आहे. उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर ओमप्रसाद रामावत यांनी सांगितले, मालमत्ता कर, पाणीपट्टी, दिवाबत्ती कर व आस्थापनाच्या करवसुलीसाठी विशेष अभियान राबवले जात आहे. या अभियानाला जिल्हाभरात उत्तम असा प्रतिसाद देखील मिळत आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.